पाऊल विषमुक्त शेती या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण उंबर संजीवक तयार करणार आहोत. त्यासाठी आज आपण पिकलेले उंबर आणलेले आहे. तीन किलो पिकलेले उंबर आहे आणि सोबतच आपण काळा गूळ घेतलेला आहे. काळा गूळ घेतलेला आहे. तर हे टॉनिक तयार करत असताना आपल्याला समप्रमाणात उंबर आणि गूळ घ्यायचा आहे. असे पूर्ण बारीक करून त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे आणि मिक्स केल्यानंतर एका प्लास्टिकच्या डबकीमध्ये आपल्याला दहा दिवसासाठी भरून ठेवून द्यायचं आहे. थांबवा ते. तर मित्रांनो, असा गूळ आणि उंबर हे दोन्ही या प्रकारे पूर्ण मिक्स करायचे आहे आपल्याला. या प्रकारे असं पाणी सुटले गेले. त्यानंतर आपल्याला दहा दिवसांनी याचा वापर करायचा आहे पन्नास मिलीच्या मापाने. आणि हे कोणत्याही पिकावर आपण याचा वापर करू शकतो. फुलवाढ, पिकाची चकाकी या सगळ्या गोष्टीसाठी काम करते आणि एकदम चांगल्या प्रतीचे टॉनिक आहे. कट.